बदनापूर मतदारसंघात बौद्ध समाज एकवटला, सर्व बौद्ध समाजाचा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा. उमेदवार सतीश खरात यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. Jalna जिल्ह्यातील बदनापूर मतदारसंघात सर्व बौद्ध समाज एकवटला असून समाजानं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे सतीश खरात यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे. बदनापूर मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. यात मतदारसंघात बौद्ध समाजाची चाळीस हजार मतं आहेत. मात्र एकाही पक्षानं या ठिकाणी बौद्ध समाजाला उमेदवारी दिली नाही. भाजपचे उमेदवार नारायण कुचे आणि शरद पवार गटाचे उमेदवार बबलू चौधरी हे बाहेरचे उमेदवार आहेत. यांचा विचार करत बाळासाहेब आंबेडकर यांनी सतीश खरात यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे मतदारसंघात सर्व बौद्ध समाजानं पाठिंबा दिला, अशी माहिती सतीश खरात यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी बदनापूर विधानसभा एकशे दोनचा उमेदवार म्हणून मी सतीश शंकरराव खरात या ठिकाणी आपल्या पत्रकार परिषदेला संबोधित करत आहे. या ठिकाणची राजकीय परिस्थिती अशी आहे बदनापूर मतदारसंघामध्ये की बौद्ध समाजाचे या ठिकाणी चाळीस हजार मतदार असून सुद्धा कुठल्याही राजकीय पक्षाने, सेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी या कुठल्याही पक्षाने उमेदवार दिलेला नाही. आणि मी आदरणीय आमचे शिवाजी आदमाने साहेब असतील, सदाशिव दादा असतील, सुधाकर भाई निकाळजे असतील, आंबेडकरी चळवळीचे सिद्धार्थ रोटे असतील, आमचे हे सर्व मान्यवर या ठिकाणी मला या ठिकाणी त्यांनी याच्या अगोदरच पाठिंबा देऊन माझ्यासोबत सदाशिव दादा आणि आदमाने साहेब आणि सुधाकर भाई हे मतदारसंघात फिरतात. त्याचबरोबर दुसरा विषय असा आहे की या मतदारसंघामध्ये आम्ही फिरत असताना जो बघितलं की एकोणीसशे नव्याण्णवला शिवाजी आदमाने साहेब ओपन मतदारसंघ असताना दुसऱ्या दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळून सुद्धा या ठिकाणी बौद्ध समाजाला जाणून बुजून दूर ढकलल्या जाते. परंतु समाजाच्या माध्यमातून समाजाने जे माझ्यावर जे प्रेम केलं आणि समाजाने या ठिकाणी मला जो पाठिंबा दिलेला आहे या पाठिंब्याबद्दल मी आंबेडकरी सर्व समाजाचे मी या ठिकाणी आभार मानतो. राहिला दुसरा विषय, सुधाकर भाईने Jalna मतदारसंघाच्या संदर्भात जो विषय केलेला आहे, आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की आमचा जो जो बाळासाहेबांचा उमेदवार असेल, मी व्यक्तिगत माझी भूमिका पक्षाच्या या नात्याने सांगतो की आमच्या सर्व उमेदवाराला सर्व बौद्ध समाजाने व इतर बहुजन समाजाने सुद्धा मतदान करावा एवढी या ठिकाणी मी माझ्याच बरोबर सर्व मतदारसंघातील सगळ्या उमेदवाराबद्दल या ठिकाणी सगळ्यांना माझ्या बौद्ध समाजाच्या बांधवांना विनंती करतो. आणि सुधाकर भाईचं सुद्धा मी या ठिकाणी एक आमचं त्या काही विषयावर काही बोलणी चालू आहे आणि त्या बोलणीबद्दल आम्ही समाधानकारक होतील, कारण विषय एक हा विषय बाळासाहेब आंबेडकरांचा आहे, हा तुमचा आमचा नसून समाजाचा विषय आहे. म्हणून आम्ही भाई आमचे जुने भारिप बहुजन महासंघाचे जिल्हाध्यक्ष राहिलेले भाई सोबत आम्ही सुद्धा त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांना सांगून आम्ही बोलणी करण्याचा प्रयत्न करू. तसेच या ठिकाणी या मतदारसंघाचा जो विषय आहे अतिशय मातबर उमेदवार या ठिकाणी उभे आहे आणि या उमेदवाराचे जे प्रस्थापित मंडळी जे आहे, आमचा या ठिकाणी चांभार समाजाचे आमचे नारायणचे आमदार आहेत आणि पाशी समाजाचे आपले बबलू चौधरी आहेत. आमचा समाजाला विरोध नाही. आम्ही नीट समजून घ्या या ठिकाणी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या समाजाला आरक्षण दिलेलं आहे या समाजाच्या आरक्षणामध्ये जो जो घटक येतो त्या त्या घटकाला या लोकशाहीमध्ये निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. परंतु वारंवार एकाच समाजाला जो विषय दिला जातो आणि यांचे जे चालवणारे धनी आहेत, मग नारायण कुचे साहेबाचे जर कोण धनी असतील तर या ठिकाणचे दानवे साहेब ते त्यांचे धनी आहेत. या ठिकाणी बबलू चौधरीचे कोण धनी असतील तर राजेश टोपे, प्रस्थापित मंडळी ही त्यांची खरी एक सूत्रधार आहे. आणि म्हणून या सूत्रधाराला धडा शिकवण्यासाठी या ठिकाणचा आमचा जो बौद्ध समाज आहे आणि बहुजन समाजातले अनेक मंडळी आमच्या संपर्कात आहेत. परंतु सुधाकर भाई, आमचे शिवाजीराव आदमाने साहेब, त्याचबरोबर सदाशिव दादा, ही सर्व मंडळी या ठिकाणी इतके म्हणजे आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या प्रबळ असून सुद्धा अशा माणसाला सुद्धा या ठिकाणी एक जाणून बुजून जात म्हणून या व्यवस्थेमध्ये नाकारल्या जाते. आणि या जातीच्या मागचं कारण असं आहे की आंबेडकरी समाजाचा जो समूह आहे बौद्ध समाजाचा, की हा सहजासहज कोणाची गुलामगिरी बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे तो स्वीकारत नाही. हा त्याचा इतर समाजाचे जे प्रस्थापित लोक आहेत हा त्याचा दोष समजतात, परंतु इतर जे आहेत ते या ठिकाणी त्यांची गुलामगिरी स्वीकारतात म्हणून हा आम्हाला विरोध केला जातो. परंतु आम्ही आंबेडकरी चळवळीचे लढाऊ कार्यकर्ते आहेत आणि लढाऊ कार्यकर्ता हा कोणत्याही क्षणी आम्ही या ठिकाणी ही निवडणूक जिंकून दाखवू, एवढंच या ठिकाणी मी सर्व पत्रकार बांधवांना सांगतो. आणि तमाम या ठिकाणच्या बदनापूर एकशे दोन मतदारसंघामधले जे माझे मतदार बंधू भगिनी असतील त्यांना सगळ्यांना आवाहन करतो की या मतदारसंघाचा जर खऱ्या अर्थानं कायापलट करायचा असेल तर वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जी भूमिका आहे, यांची स्वच्छ भूमिका आहे की ओबीसीचं जे आरक्षण आहे ते आठ वर्ष झालेलं आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका ज्या ज्या स्थानिक स्वराज्याचे जे इलेक्शन आहे ते इलेक्शन हे सरकार घेऊ पाहत नाही. तर दुसरीकडे एस सी आणि जनतेच्या आदिवासी आणि मागासवर्गीयाच्या संदर्भामध्ये जो सुप्रीम कोर्टाने जी आर काढलेला आहे यामध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे असं आहे की या ठिकाणचा जो समूह आहे या समूहाला क्रिमिनल ऍक्ट लावण्यात यावा. आणि क्रिमिनल ऍक्ट असे म्हणते की ज्या समूहामधला जर एखाद्या परिवारामधला एखादा आरक्षणवादी जर सर्व्हिसला लागला किंवा शासनाची त्यांनी काही योजना जर घेतली असेल तर तो पूर्ण कुटुंब, चार पाच लोकांचं जे कुटुंब आहे ते पूर्ण कुटुंब बाधित होतं. आणि या कुटुंबाच्या बाजूला काँग्रेस राष्ट्रवादीला राहावा, परंतु काँग्रेस राष्ट्रवादी या ठिकाणी राहत नाही. याचंच उदाहरण म्हणून काँग्रेसमध्ये कर्नाटक आणि तेलंगणा राज्यामध्ये काँग्रेस सरकारने या या संदर्भात समिती सुद्धा गठन केलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय आम्हाला मान्य आहे. म्हणून या ठिकाणी दलिताची, बौद्ध समाजाची, दलिताची मागासवर्गीयाची खूप मोठी हानी होणार आहे. ही हानी जर टाळायची असेल तर तमाम आंबेडकरीवादी समाज आज माझ्या पाठीमागे याच कारणामुळे उभा आहे असं मला वाटतं. आणि मी या ठिकाणी सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी विनंती करतो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आंबेडकरांचा जो मी कॅन्डिडेट आहे मला या ठिकाणी निवडून द्या. कारण हे जे कायदे आहेत हे विधिमंडळात होत असतात आणि यासाठी जे आमदार विधिमंडळात असतात हे आमदारच या ठिकाणी रोखू शकतात. म्हणून मी सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आमची जी माहिती आहे सर्वसामान्यापर्यंत पोहोचावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. नमस्कार.